नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. लेटेस्ट अपडेट आलेली आहे CET सेलचं जे काही रजिस्ट्रेशन प्रोसेसचा आणि इथून पुढचं जे काही शेड्यूल सुरू होणार आहे या सर्व शेड्यूलच्या तारखा आलेल्या आहेत. Registration, documentation, provisional merit list आणि फायनल मेरिट लिस्ट या सर्व गोष्टींची अपडेट CET सेलने दिलेली आहे. तर आनंदाची बातमी अशी आहे की जे काय रजिस्ट्रेशन आहे, मी ऑलरेडी तुम्हाला जे काय मॅनेजमेंट कोटा आहे या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 27 तारखेनंतर तुमचं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे आणि हीच बातमी जी काही तुमच्यासमोर मी दाखवणार आहे त्याच बातमीच्या बेसिसवरती जे काही सगळे अपडेट्स आहेत त्या तुम्हाला मी देत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरी आहे तर त्यांच्यासाठी 1000 रुपये रजिस्ट्रेशन फीज आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची SC, ST, VJ D, VJ D, DT NT, NTB, NTC, NTD, OBC, SBC, EWS, SEBC आणि PWD candidate ज्या विद्यार्थ्यांचा आहे आणि ऑर्फन आणि ट्रान्सजेंडर जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी CET सेलने रजिस्ट्रेशन फी जी आहे ती 800 रुपये ठेवलेली आहे. आलं लक्षात? म्हणजे रजिस्ट्रेशन जे आहे ते तुमचे केव्हा किती तारखेपासून सुरू होणार आहेत, जे रजिस्ट्रेशनचं जे शेड्यूल आहे ते तुमचं 28 तारखेपासून सुरू होणार आहे. याच्यामध्ये जे काही पॉईंट दिले आहेत मी ते तुम्हाला वाचून दाखवतो. Online registration of the application and uploading of required documents by the candidate for admission on website. म्हणजे याचं जे काही शेड्यूल आहे ते तुम्हाला कुठं करायचं आहे पूर्णपणे MHT CET सेलची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ॲडमिशन प्रोसेस 2025-26 यामध्ये जाऊन तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनचं पोर्टल ओपन होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. जेवढे काय महाराष्ट्र स्टेटचे कॅन्डिडेट असतील किंवा ऑल इंडिया म्हणजे जेई थ्रू जे काही विद्यार्थी ॲडमिशन घेणार असतील, काश्मीर किंवा लडाख या भागातून जे विद्यार्थी असतील या सर्वांना जी काही रजिस्ट्रेशन डेट आहे सुरू होणार आहे ती आहे 28 तारखेपासून. तर 8/7/2025 5 तारखेपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. इथे जर तुम्हाला सिम्बॉल दिसतोय तो आहे प्रोव्हिजनल, म्हणजे याच्यामध्ये थोडेफार चेंजेस देखील होऊ शकतात. कदाचित शेड्यूल जे आहे ते वाढू पण शकतं किंवा शेड्यूल जे आहे ते ठरल्याप्रमाणे देखील होऊ शकतंय. आता जे विद्यार्थी ऑलरेडी काउन्सिलिंगमध्ये एनरोल आहेत तर सर तुम्ही विचारताल की सर आम्ही रजिस्ट्रेशन केव्हापासून करायचं, तर मी आत्ताच सांगतो तुम्हाला रजिस्ट्रेशन 3 तारखेनंतर करायचं आहे. किती तारखेनंतर करायचं आहे? 3 तारखेपर्यंत, 3 तारखेनंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. 3, 4, 5 या तारखेच्या आतच तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रोसेस जी आहे ती तुमची कंप्लीट करायची आहे. याच्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सर पुढची काय प्रोसेस असणार आहे तर documents verification and confirmation of application form by admission for application form for admission by online mode यासाठी जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते तुम्हाला 30/7/2025 ते 9/7/2025 यापर्यंत करायचं आहे आणि जे काही टाइम लिमिट आहे तो आहे 5 वाजेपर्यंत करायचा आहे. आता तुम्ही म्हणताल की सर आम्ही ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं की ऑफलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे?
तर मी ऑलरेडी जे काही काउन्सिलिंगचे विद्यार्थी आहेत या सर्वांना एकच गोष्ट सांगितली आहे, तुम्हाला जे रजिस्ट्रेशन करायचं आहे ते करायचं आहे ऑफलाईन पद्धतीने, फिजिकली जाऊन तुम्हाला ते तुमचं डॉक्युमेंटेशन करायचं आहे. यासाठी तुमच्याकडे वेळ आहे 30/6/2025 ते 9/7/2025. म्हणजे तुम्ही जर 3 तारखेला जर रजिस्ट्रेशन कंप्लीट केलं तर तुम्हाला फिजिकलसाठी 4, 5, 6, 7, 8, 9 या तारखा अवेलेबल आहेत. 4 तारखेला जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, 5 तारखेला जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला या पुढच्या तारखा तुम्हाला दिलेल्या आहेत. या ठिकाणी जे काही तुमचे ऑफलाईन जे काही नियर बाय इंजिनिअरिंग कॉलेजेस असतात या ठिकाणी जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन सॉरी डॉक्युमेंटेशनची प्रोसेस तुम्ही करू शकताय. आता तुम्ही विचारताल की सर रजिस्ट्रेशनचं काय सांगणार? ज्यावेळेस रजिस्ट्रेशन पोर्टल ओपन होणार आहे, मी ऑलरेडी आपल्या काउन्सिलिंगच्या बॅचमध्ये सांगणार आहे की रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी तयार करायच्या आहेत, त्याच्यानंतर डॉक्युमेंटेशन कसं करायचं आहे, कुठं जाऊन करायचं आहे, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला ग्रुपवरती देणार आहेत. आता ज्या विद्यार्थ्यांना नवीन विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही काउन्सिलिंगमध्ये एनरोल करू शकताय. काउन्सिलिंगमध्ये आम्ही तुम्हाला रजिस्ट्रेशन गायडन्स, डॉक्युमेंटेशनचं गायडन्स, तुमच्या पर्संटाईल वाईज तुम्हाला कॉलेज लिस्ट प्रोव्हाइड करणार आहे. त्याचबरोबर तुमच्या पर्संटाईलनुसार तुम्हाला कोणतं कॉलेज चांगलं भेटतंय, तुमच्या ब्रांचच्या प्रेफरन्सनुसार तुम्हाला कोणती ब्रांच चांगली भेटते, या सर्व गोष्टींची माहिती आम्ही काउन्सिलिंगमध्ये देणार आहे. त्याचबरोबर स्पॉट आणि अगेन्स्ट कॅप राऊंड या दोन्ही गोष्टींची माहिती मी तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये देणार आहे. ज्या CET related ज्या काय मोस्टली अपडेट्स असतात या सर्वप्रथम येतात दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी ज्या काय पुढच्या इंजिनिअरिंग रिगार्डिंग जे अपडेट्स असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक पण दिलेली आहे, ते पण तुम्ही जॉईन करू शकताय. सर आता झालं application registered after 8 July 2025 shall be consider only for non cap seats. म्हणजे जे विद्यार्थी 8 तारखेनंतर रजिस्ट्रेशनसाठी जातील ते विद्यार्थी फक्त नॉन कॅपसाठीच कन्सिडर केले जाणार आहेत, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर application confirm by scrutiny centre facilitation centre after 9 July shall be consider only for non cap seat. म्हणजे जे विद्यार्थी अगेन्स्ट कॅप राऊंड किंवा स्पॉट राऊंडसाठी जातात त्यांच्यासाठीच या गोष्टी कन्सिडर केल्या जातील असा त्याचा अर्थ होतो. आता त्याच्यानंतर तुमची जी काय प्रोव्हिजनल जी काय मेरिट लिस्ट असते ती केव्हा येणार आहे, म्हणजे तुमचा जनरल स्टेट मेरिट नंबर तो काय असणार आहे, यासाठी तुम्हाला डेट दिलेली आहे 12/7/2025. यावेळेस तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार आहे. त्याच्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर तुमचा जो जनरल स्टेट मेरिट नंबर असतो तोच तुम्हाला महत्त्वाचा आहे आणि त्याच बेसिसवर तुमची पूर्णपणे ऍडमिशन प्रोसेस चालते. त्याच्यानंतर submission of grievance if any for all type of candidate. जर तुम्हाला काय अडचण वाटत असेल तुमच्या रँकमध्ये तर तुम्ही 13/7 पासून तर 15/7 पर्यंत ग्रीव्हियन्स जनरेट करू शकता. CET सेलच्या वेबसाईटवर बाकी जे काही डिटेल्स असतील त्या सर्व तुम्हाला दिलेल्या असतील. आणि लास्टचा जो मुद्दा आहे तो तुमची फायनल मेरिट लिस्ट केव्हा येणार आहे, तर फायनल मेरिट लिस्ट जी असते ती तुमची फायनल मेरिट लिस्ट 17/7/2025 या वेळेस येणार आहे. त्याच्यानंतरची जी प्रोसेस असते त्यानंतर तुमचं सीट मॅट्रिक्स येतं, काय येतं सीट मॅट्रिक्स, आणि त्यानंतर तुमची कॅप राऊंडची प्रोसेस सुरू होत असते बाळांनो. तर या सर्व बेसिक शेड्यूल मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. ऑलरेडी मी जी काही PDF आहे व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. ज्या विद्यार्थी आता जे काउन्सिलिंगमध्ये विद्यार्थी असतील यावरती मी डिटेल तुमचा सेशन घेणार आहे. तो जो सेशन असतो तो मे बी 30 किंवा 1 तारखेला असणार आहे, तर याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. त्या मी सांगितल्यानंतरच तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची प्रोसेस कंप्लीट करायची आहे. या सर्व गोष्टींची काळजी घ्या. जे विद्यार्थी दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. ज्या काही इंजिनिअरिंग रिगार्डिंग ज्या काही अपडेट्स असतील तुम्हाला दादा CET वाला या चॅनलवरती भेटून जातील. Thank you, thank you so much.